हाय एव्हरीवन, दिवाळी स्पेशल व्लॉगमध्ये मी सोनाली तुमचं मनापासून स्वागत करते. जोपर्यंत घराला लाईटिंग केली जात नाही तोपर्यंत दिवाळी असल्यासारखं वाटत नाही आणि आकाशकंदील लावला की घराला एक वेगळीच चमक येते आणि खरंच खूप प्रसन्न वातावरण होतं. सगळीकडे असं वेगळंच सगळे तारे चमकतात की काय असं वाटतं, कारण आदल्या दिवशी थोडीफार तयारी इथे दिवाळीची चालू झाली होती. तर पार्किंग वगैरे वॉश करून घेतल्या, गाड्या वगैरे वॉश झाल्या होत्या. तर आपणही म्हटलं रांगोळ वगैरे काढून घ्यावी, कारण रांगोळ काढायला बराच वेळ लागतो आणि दिवाळी म्हटलं की थोडंफार स्पेशल रांगोळी काढलीच जाते. दुसऱ्या दिवशी पटकन आंघोळ करून साडी वगैरे घालून घेतली, दिवा लावून घेतला रांगोळीमध्ये आणि म्हटलं चला देवपूजा तर ही पहिली झालीच पाहिजे, म्हणून पटकन देवांना पितांबरीने घासून वगैरे घेतलं आणि देवपूजा करून घेतली. देवपूजा झाली की कसं घरातलं वातावरण एक प्रसन्न वाटतं, सण असल्यासारखं वाटतं. आणि त्यानंतर म्हटलं आपली पेटपूजा तर झालीच पाहिजे, म्हणून दूध आणि शंकरपाळ्यांचा नाश्ता केला आणि बाकीच्या कामांसाठी लागले, कारण कितीही आपण दिवसभर आवरायचं म्हटलं तर काम हे चालूच राहणार होती आणि खाण्यासाठी वेळ मिळतो नाही मिळत, त्यामुळे आपणच आपली स्वतःची काळजीही घेतलीच पाहिजे. त्यानंतर संध्याकाळच्या पूजेसाठी मला इथे तांबे पितळाची भांडी लागणार होती थोडीफार, तर म्हटलं तीही करून घ्यावी. आणि मी इथेही भांडी मीठ आणि लिंबाने क्लीन करून घेते, कारण पितांबरीने बराच वेळ लागतो आणि हातही दुखतात, त्यामुळे मी इथे मीठ आणि लिंबाने भांडीही क्लीन करत असते. थोडेसे घासून झाल्यानंतर ड्राय कपड्यांनी पुसली की ही भांडी खूप छान 3-4 दिवस असेच शाईन करतात. आणि नंतर उन्हामध्ये सुकायला ठेवली. रांगोळ राहिली होती काढायची जिन्यामध्ये, तीही काढून घेतली, कारण रांगोळ म्हटली की बराच वेळ जातो आणि मला बाकीच्या बऱ्याच ठिकाणी काढायची होती, म्हणून म्हटलं तेही आवरून घ्यावी. त्यानंतर 10 वाजून गेलत्या, तर सकाळच्या जेवणाचीही तयारी करायची होती. मस्त इथे कुरडया भिजायला घालून घेतल्या आणि म्हटलं आज त्याचीच भाजी करावी. आणि संध्याकाळची कणिकही मी इथे मळून घेतली. म्हटलं परत नको हे करायला, म्हणून एकदाच दोन्ही कणिक मिळून मळून घेतल्या होत्या. ह्यांचे इथे हार वगैरे करायचं चालू होतं, तोपर्यंत आद्विरा उठली. तिची काही झोप झाली नव्हती म्हणून तिला परत झोपवलं आणि साईड बाय साईड बरीच कामं चालू होती. तर म्हटलं चला स्वयंपाक होईपर्यंत आपली डाळही शिजून निघेल, म्हणजे लगेच पुरण तयार करायला. तर इथे भाजी वगैरे मी करायला घेतली आणि कुकर लावून दिला. त्यानंतर भाजी करून झाल्यानंतर चपात्याही करून घेतल्या. इतकी धावपळ आणि दगदग चालू असते ना दिवाळी म्हटलं की काय काय करावं आणि काही नको असं होतं, कारण संध्याकाळच्या गोष्टींसाठी आपल्याला तयार व्हायचं असतं आणि आपल्यालाही स्वतःला हे सगळं आवरून वेळ हवा असतो आणि त्यात मुलांचंही आवरायचं असतं. त्यानंतर स्वयंपाक वगैरे करून घेतला आणि जेवण केलं, भांडी वगैरे घासून कपडे वगैरे आवरून घेतली. आणि इथे पुरणालाही तोपर्यंत कुकर माझा थंड झाला होता. म्हटलं चला पुरणालाही पुरण तयार करून घ्यावं. येळवणी वगैरे काढली आणि पुरण बारीक करून घेतलं. तोपर्यंत मला 3 वाजल्या होत्या. नंतर कुकर वगैरे लावून घेतला भाताचा आणि आमटीची तयारी करायला घेतली. भजी कुरडई सगळं करून झालं होतं. तर इथे मी सगळं वाटण भाजून घेतलं आमटीसाठी आणि नंतर मिक्सरमधून फिरून म्हटलं त्याला आता फोडणी द्यावी, कारण अनन्याला भूक लागली होती. तिला म्हटलं तुझी तूच मॅगी करून घे आणि आदवीरालाही खाऊ घाल, जर तुमच्या नादी लागले तर माझं पटकन आवरायचंही नाही म्हटलं, म्हणून तिने तिची स्वतःची मॅगी तयार करून घेतली. त्यानंतर मी इकडे आमटीला फोडणी वगैरे दिली आणि मस्त अशा गरम गरम पोळ्या केल्या. तोपर्यंत मला 5 वाजल्या होत्या हे सगळं आवरेपर्यंत. खरंच पोळ्या अशा टम्मू फुगल्या की भारी वाटतं आणि ते करायलाही इंटरेस्ट येतो. तर मस्त अशा पोळ्या करून घेतल्या. त्यानंतर किचन वगैरे क्लीन करून घेतलं. माझं किचनमधलं तेवढंच एक शेवटचं काम राहिलं होतं. सगळं आवरून झाल्यानंतर किचन क्लीन करून घेतला. आदवीरा झोपली होती म्हणून मग मी अनन्याचंही आवरायला घेतलं. तिने पटकन साडी घातली आणि तिचं थोडंसं आवरून दिलं. ती झोपल्यामुळे माझीही बरीचशी कामं झाली. त्यानंतर मी देवपूजा वगैरे मांडून घेतली पटकन, कारण ती झोपली तर म्हटलं शूट करत राहिले तर माझं देवपूजाही मांडायची राहीन आणि मला साडीही घालायची होती. तर म्हटलं ती रडायला लागली उठली की माझंही आवरायचं नाही, म्हणून मी बाकीच्या गोष्टी पटपट करून घेतल्या. त्यानंतर रेडी होऊन देवपूजेचं ताट तयार केलं प्रसादासाठीचं आणि पुरणपोळीचं नैवेद्य दाखवला आणि मस्त अशी आम्ही आरती वगैरे करून घेतली सगळ्यांनी. ह्यांनी घरामध्ये आरती वगैरे दाखवली. त्यानंतर गाड्यांची वगैरे आम्ही खाली जाऊन पूजा करून घेतली. अनन्याची खूप घाई चालली होती की मला खाली जाऊन फटाके वाजवायचे आहेत. तिला म्हटलं थोडा वेळ थांब, कारण आपल्याला दिवे वगैरे लावून घ्यायचेत. मग मस्त असे आम्ही दिवे लावून घेतले. त्यानंतर खाली गेलो, गाड्यांची पूजा करून घेतली, आजवीरांनीही पूजा केली आणि त्यानंतर आम्ही वरती येऊन थोडंसं फोटोशूट केलं. तिला काही दम निघेना तोपर्यंत तिने साडीही चेंज करून घेतली आणि ती फटाक्याची बॅग घेऊन हातात रेडीच होती. पप्पांना म्हणत होती, पप्पा आवरा पटकन, आपण कधी खाली जाणार, सगळे खाली आले, मला फटाके वाजवायचेत. आणि तिला दमही निघाला नाही तोपर्यंत तिने सगळ्या गोष्टी आम्ही वर येईपर्यंत रेडी करून ठेवल्या होत्या. त्यानंतर ती फटाके वाजवायला खाली गेली पप्पांना घेऊन आणि किल्ल्यावर वगैरे पणत्या राहिल्या होत्या, म्हटलं लावायच्या, त्या लावून घेतल्या. कारण एवढी दगदग होत असते ना, काय करावं आणि काय नाही. लहान मुलं असली की त्यांचं एक वेगळं चाललेलं असतं ना, आपलं वेगळंच. त्यानंतर मी सगळं आवरून खाली आले, थोडेसे फटाके वाजवले, फ्रेंड्सबरोबरही वाजवले. तर अशी आमची दिवाळी झाली. अनन्याचं काय शेवटी फटाके वाजवून पोट भरलं नाही, तिला बरंच वरती घेऊन आलो. त्यानंतर मस्त असं पुरणपोळीचं जेवण केलं आणि झोपी गेलो. चलो बाय, गुड नाईट.